सर्वसामान्य कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. सर्वसामान्यांना कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे महानगरपालिका या ठिकाणी आज बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने पुणे महानगरपालिकेच्या गेटवर या ठिकाणी बेमुदत आंदोलन चालू आहे. आपल्याबरोबर संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष नामदेवजी घोरपडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज नेमकं हे आंदोलन कोणत्या विषयासाठी आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, आज या ठिकाणी आपण जे बेमुदत धरणे आंदोलन करत आहात पुणे महानगरपालिकेच्या जवळ, काय आपल्या प्रमुख मागण्या आहेत?
पुणे महानगरपालिका मुख्य भवनवरती आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि या आंदोलनाची दखल घेऊन माननीय आयुक्त साहेबांनी मागील वेळेस या संदर्भामध्ये आदेश दिले होते आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठीचे आदेश देण्यात आले असतानाही जाणीवपूर्वक काही भ्रष्ट अधिकारी याला टाळाटाळ करत असतात आणि या अनुषंगाने आम्ही या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या मागण्या म्हणलं तर कंत्राटी कामगाराच्या ठेकेदार व या परिमंडळ 4मध्ये बिबवेवाडी, कोंढवा येवलेवाडी, सहकारनगर, वानवडी या भागामध्ये त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट अनेक वर्षापासून तिथं कंत्राटी कामगार म्हणून 15 वर्षापासून कामगार आहेत. आज ते 2 वर्षापासून तिथं त्यांचा ठेका आहे. जाणीवपूर्वक या बहुजन समाजातील कष्टकरी कामगारांना जे झाडू खात्यामध्ये आहे, गटारा साफ करणारे आहेत, या लोकांचा जाणीवपूर्वक हा ठेकेदार PF ESI भरत नाही. याचे सर्व आम्ही पाठपुरावे करून एवढ्या दिवसात त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं, पण या महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकारी यांनी पण सुद्धा दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. कारण हा ठेका ठेकेदाराला ठेका देण्याचं काम महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे अधिकार या वरिष्ठ अधिकाऱ्यांना असताना सुद्धा या वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्या क्षेत्रीय कार्यालयामधील सहाय्यक आयुक्त यांच्याकडे आमचा अर्ज वर्ग केला आहे. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांकडे वर्ग केला आहे. त्यांना अधिकारच नसताना, कारवाई करण्याचा अधिकार नसताना ते कसे कारवाई करून त्या ठेकेदारावरती कारवाई करणार, हे सर्व ते सगळ्या दिशाभूल करण्याचं काम केलं. त्याचबरोबर सर्वे नंबर 659 मधील रामदास चव्हाण यांच्या जागेवरती बेकायदेशीरपणे अतिक्रमण करणाऱ्यांवरती तात्काळ तिथलं अतिक्रमण मोकळं करावं आणि या संदर्भात सर्व शिद्रुक साहेबांनी ते अतिक्रमण काढून घ्यावं आणि तिथं जे ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा. या संदर्भामध्ये सविस्तर म्हणलं तर रामदास चव्हाण इथं बसलेले आहेत, तिथले जागा मालक आहेत, त्यांचा सातबारा, त्यांचा उतारा, भूमापनचा सर्व अधिकार, तिथल्या तहसीलदारचे सगळे अधिकार हे सर्व रामदास चव्हाणला असताना त्यांची जागा जाणीवपूर्वक तिथल्या काही लोकांनी बळकावण्याचा प्रयत्न केला आहे. ती जागा तात्काळ बांधकाम विभागाने असेल, अतिक्रमण विभागाने असेल, ती कारवाई करावी आणि यांची जागा यांना मोकळी करून द्यावी, एवढं मी या माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर रामदास चव्हाण आहेत, अनेक दिवसापासून ते इथं संघर्ष करतात, त्यांच्यासोबत आम्ही पण आहेत.
आज या ठिकाणी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे. कामगारांचा PF आणि SIसाठी ते बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत आणि त्या कामगारांची नोंद घ्यावी अशी त्यांची एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी त्यांची सर्वे नंबर 659 या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे त्या ठिकाणचं अतिक्रमण काढावं अशी त्यांची मागणी केलेली आहे. आणि पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्यावर त्यांचा विश्वास आहे असंही त्यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन यशवंत समी, संतोष शिंदे, Punekar maza news.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय लहूजी.